एक धक्कादायक बातमी पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडे काही दागिन्यांची नोंदच नाहीये लेखा परीक्षण अहवालातून ही धक्कादायक बाब समोर आली दोन हजार एकवीस बावीसच्या च्या अहवालात तीनशे पंधरा दागिन्यांचा समितीकडे उल्लेख नाहीये चांदीचा पानपुडा पीक दाणे चांदीची दांडी असलेला हातपखा कुंकवासाठीची लहान वाटी सोन्याची नथ तसंच काही भाविकांनी देवाच्या मंदिरातील दरवाजे चांदीने मडवलेत अशा तीनशे पंधरा वस्तू याची नोंद नसल्याचं अहवालात म्हटले तर दागिने गायब झाल्याचं वृत्त निराधार असल्याचं मंदिर समितीचं आहे दागिन्यांचं मूल्यांकन न झाल्यानं त्यांची नोंद नसल्याचं स्पष्टीकरण मंदिर समितीच्या वतीनं देण्यात आलंय जो ऑडिटरनी त्याच्यामध्ये त्रुटी काढलेली आहे की त्याची ताळेबंदाला नोंद घेणं आवश्यक आहे आपण त्याच्या नोंदी रजिस्टरला घेतलेल्या आहेत परंतु ताळेबंदाला घेण्यासाठी त्याचं मूल्यांकन होणं गरजेचं आहे आणि अद्यापर्यंत त्या चांदीच्या वस्तूंचं मूल्यांकन झालेलं नाही आपण महाराष्ट्र शासनाच्या न्याय विभागाला तज्ज्ञ न्या मूल्यांकन करणाऱ्या व्यक्तीची नेमणूक करण्याबाबत पत्रव्यवहार केलेला आहे ज्या काही त्रुटी आहेत तर त्या त्रुटी पूर्ण करून आम्ही शासनाला कळवत आहोत त्याचा पूर्तता अहवाल सादर करत आहोत तर याबाबतीत कुठल्याही प्रकारचे